चांदवडला माजी आमदार स्वर्गीय जयचंद कासलीवाल चॅरिटेबल ट्रस्टतर्फे पत्रकारांचा गुणगौरव समारंभ संपन्न. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त व पत्रकार दिनानिमित्त चांदवड तालुक्यातील पत्रकारांचा गुणगौरव सोहळा चांदवड येथील विश्रामगृहाच्या सभागृहात लोकनेते स्वर्गीय माजी आमदार जयचंद दीपचंद कासलीवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं चांदवडचे माजी प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांच्या हस्ते संपन्न झाला. अध्यक्षस्थानी नाशिक जिल्हा पत्रकार संघाचे संस्थापक जिल्हा अध्यक्ष यशवंत पवार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून कवी विष्णू थोर हे होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार महेश गुजराती, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विजयराम काळे, विद्यमान अध्यक्ष भरत मेचकुल हे होते. यावेळी भूषण कासलीवाल यांनी पत्रकार बांधवांच्या समस्या ज्ञात असून आगामी काळात पत्रकारांसाठी विविध उपक्रम राबवणार असून पत्रकारांबद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच नाशिक जिल्हा पत्रकार संघाचे संस्थापक यशवंत पवार यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार महेश गुजराती यांनी आपल्या जुन्या काळातील पत्रकारितेला उजाळा दिला.
मेजगुळ यांनी भूषण भैयांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. भरत भाऊ.
सर्व पत्रकारांच्या
महेशभाई गुजराती यांचा सत्कार.
चांदवड तालुक्याचे सगळ्यांचे, ज्यांना पत्रकारिता ज्यांनी सुरुवात केली, काका कोतवाल यांनाही वंदन करतो. आज आपण चांदवड तालुक्यातील सर्व पत्रकार इथे आपण आलात, त्याबद्दल मी सर्वांचे लोकनेते स्वर्गीय जयचंदजी कासलीवाल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे आपले सगळ्यांचे आभार मानतो. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बंधू पवार साहेब, त्याचप्रमाणे माझे मित्र थोरे साहेब, त्याचप्रमाणे काळे साहेब, त्याचप्रमाणे भरत भाऊ आणि वडिलांबरोबर ज्यांनी सगळ्यांनी काम केलं ते गुजराती काका, त्याचप्रमाणे सर्व इथं आलेले सर्व पत्रकार बंधूंना मी नमस्कार करतो. आज पत्रकार दिन आणि ह्या निमित्ताने मी एक आमची सर्वांची एक चर्चा झाली व आपण दरवर्षी काही ना काही कार्यक्रम करतो, पण ह्या निमित्ताने आपण दरवर्षी आपण मीडियाला बोलवतो, त्यांना सांगतो का बा तुम्ही आमच्या बातम्या लावा, आम्ही आमचं तुम्ही प्रचिती करा, आमचा प्रसार करा, पण आम्ही तुमचं कुठेही ऋण फेडत नाही, आम्ही तुमच्याबद्दल कधी विचार करत नाही, कारण की आम्ही फक्त आमचाच विचार करतो आणि आमचा विचार करत असताना आम्ही हा कायम एकतर्फी भाव आम्ही ठेवतो. मला असं वाटलं का आपण कुठेतरी चुकतोय आणि आपण याच्यामध्ये कुठेतरी बदल केला पाहिजे, म्हणून ह्या वर्षीपासून मी अशी सुरुवात केली आपण सगळ्यांचा मान सन्मान हा केला पाहिजे आणि आपला मान सन्मान म्हणजे आमचा मान सन्मान आहे. आम्हाला जे आपण वरती नेतात त्याचा त्याच्याबद्दल नाही तर एक आपुलकी, एक माणुसकी ही कुठेतरी आपण जपली पाहिजे. त्यानिमित्ताने आपण सर्वजण इथं आलात, आपला सन्मान झाला, मला खूप आनंद वाटला की आपण सर्वजण आलात. मी आमची नितीन आणि पूर्ण टीम जी आहे, पवारसाहेब, महेश भाऊ, मी सगळ्यांना सांगितलं की बा ज्या पद्धतीने राजकारणामध्ये बदल होतोय तर सगळ्या पक्षांमध्ये दिवसेंदिवस आज ह्या हा पक्ष याच्याबरोबर, उद्या तो लगेच बदलून दुसऱ्याबरोबर जातो, पण एकमेव पत्रकारच असे आहेत का ज्यांच्यामध्ये कुठलाही पक्ष नाही, भेदभाव नाही, आणि असं करत असताना यांना सगळ्यांना बोलवलं पाहिजे. काही जण आलेत, काही जण म्हटले का येतो, पण माझी हीच भावना आहे का आपल्यामध्ये सुद्धा हा भेदभाव नाही असला पाहिजे, कारण की आपल्याकडे जी लेखणी आहे, जे विचार आहेत ते जनतेच्या सामान्य नागरिकापर्यंत पोहोचण्याचं काम करतात आणि ते करत असताना त्याच्यामधून जसं आपण बघितलं का दर रविवारी जसं एक मंथन येतं का बस जे चाल पूर्ण साप्ताहिकमध्ये जे काही घडलं त्याचं मंथन केलं जातं, ते वाचतात, त्याच्यापासून ज्यांना शिकायचं आहे ते शिकतात आणि अशा गोष्टीमध्ये लोकांमध्ये परिवर्तनाची एक नवीन दिशा कळते. आपण ह्या पद्धतीने काम करतात ज्याचं कोणी विचार करू शकत नाही आणि आपल्याला त्याच्यापासून फायदा किती, तोटा किती हा कधीच विचार केला नाही. आपलं त्याच्यावर घर चालतंय का नाही चालत हाही कधी विचार केला नाही आपण. पण आपण काम करत असताना फक्त एक समाजाकरता काम करतायत. मी तर म्हणतो ज्यांच्या जे जे पत्रकार ह्या याच्यामध्ये निर्भीडपणे काम करतात त्यांचं खरंच स्वागत केलं पाहिजे. कारण की आपण जर आमच्याबद्दल जर बोललेच नाही तर आम्ही आमच्या चुका सुधारणार कशा, आमच्यामध्ये बदल होणार कसे? आणि हे काम खरंच आपण करतात. मी आपले या निमित्ताने खरंच आभार मानेल की आपण बदल करून समाजामध्ये पण बदल होतील, आमच्यामध्ये पण बदल होतील, असे विचार आपण माझ्यापर्यंत द्या. मी नक्कीच याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेल. आई रेणुका देवी आपल्याला उदंड आयुष्य दे, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो आणि चांदवड तालुक्याचा आपल्या हातून विकास हो, हीच मी आई रेणुकाचरणी प्रार्थना करतो. आणि आपण आलात त्याबद्दल मी.
त्याचप्रमाणे ज्यांनी या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाची आठवणीने सुरुवात केली खऱ्या अर्थाने, आणि विष्णू थोरेंनी ज्याप्रमाणे सांगितलं की आम्हाला बऱ्याच राजकीय पुढारी विसरून जातात, परंतु भूषण भाऊ यांनी आमची आठवण ठेवली, त्याबद्दल त्यांचे खास मनापासून आभार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपलं मनोरथ व्यक्त केले ते विष्णू थोरे, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष विजय काळे, विद्यमान अध्यक्ष भरत मेचकूल आणि सर्व पत्रकार बंधूंनो, आदरणीय काका कोतवाल यांनी खरंच आमच्यापासून एक आम्ही चौघच होतो पूर्वीच्या काळात.
जयचंद भीमचंद कासलीवाल चॅरिटेबल ट्रस्ट चांदवड यांच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त चांदवड तालुक्यातील पत्रकारांचा गुणगौरव समारंभासाठी उपस्थित असलेले या ट्रस्टचे समन्वयक, अध्यक्ष, आपल्या चांदवड नगरीचे प्रथम नगराध्यक्ष भूषणजी कासलीवाल, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र, ज्येष्ठ पत्रकार सहकारी महेशजी गुजराती, ज्येष्ठ समीक्षक, विचारवंत, कवी, लेखक विष्णूजी थोरे, तालुका पत्रकार संघाचे मावळते अध्यक्ष विजयराम कोतवाल सॉरी काळे आणि विद्यमान अध्यक्ष भरतजी मेचकूल, उपस्थित पत्रकार बांधव.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि स्वर्गीय ज्येष्ठ पत्रकार काका कोतवाल यांना मी या निमित्ताने अभिवादन करतो. खरं म्हणजे प्रकृती अस्वास्थ्यामुळे मला बोलण्यासारखं गौरव आहे, परंतु बऱ्याचशा गोष्टी महेशभाईंनी आणि भूषण आणि विष्णू थोरेंनी चांगल्या कथित केल्या, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही आणि माझा बोलण्याचा जे काही पिरियड आहे तोही त्यांनी व्यवस्थितपणे सांभाळून घेतला. या निमित्ताने फक्त मी एक गोष्ट नमूद करू इच्छितो की हा प्रत्येक म्हटल्यापेक्षा अनेकांचा गैरसमज आहे की पत्रकार दिन हा बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो, परंतु वस्तुस्थिती ती नाही. म्हणजे मला कोणाचा बंद फोडायचा नाही, परंतु वस्तुस्थिती आपल्या पत्रकारांना माहीत असावी आणि समाजालाही माहीत असावी म्हणून मी ती या ठिकाणी नमूद करतो. सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं पहिलं वर्तमानपत्र महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि त्या प्रित्यर्थ सहा जानेवारी हा दिन पत्रकार दिन म्हणून सर्वत्र महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्यामुळे अनेकांचा भास किंवा आपण मी आता कॉपीवर पण पाहिलं की बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त, परंतु हा केवळ विरोधाभास आहे. हे प्रत्येक पत्रकाराने, म्हणजे समोर बसलेले प्रत्येक प्रतिनिधींनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की पत्रकार दिन का साजरा केला जातो. तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण नावाचं पहिलं वर्तमानपत्र बाळशास्त्री जांभेकरांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि तो दिवस म्हणून आपण पत्रकार दिन साजरा करतो. मित्रांनो, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, हे सर्वांना ज्ञात आहे. पत्रकार राजकीय असेल, सामाजिक असेल आणि विविध क्षेत्रातील वृत्त असेल ते चिकाटीने गोळा करतो, संकलित करतो आणि आपल्या लेखणीच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातून जनतेपर्यंत तो पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. तीनशे पासष्ट दिवस भूषण भैया पत्रकार हा समाजासाठी काम करत असतो. एक दिवस असा येतो की तो पत्रकारांचा असतो, तो म्हणजे पत्रकार दिन. आणि प्रत्येक पत्रकाराला असं वाटतं की ज्या समाजासाठी आपण काम करतो, तळमळीने धडपडतो, बातमीदारी करताना म्हणजे आमचे अनुभव सांगतो, बाकीच्यांचे पण अनुभव आहेत. बातमी वर्तमानपत्राच्या कार्यालयात पाठवल्यापासून तर ती प्रसिद्धी होईपर्यंत म्हणजे रात्रीचे बारा दीडपर्यंत तो त्या टेबलवर काम करणाऱ्या उपसंपादकाच्या सातत्याने संपर्कात राहतो. का संपर्कात राहतो की माझी बातमी पूर्णपणे लावा, त्याच्यातलं एकही पॅरेग्राफ कट करू नका, एकही ओळ कट करू नका, एकाचंही नाव कट करू नका. कारण त्याला माहीत असतं की एखादं नाव कमी झालं तर पुढे आपल्याला काय करायचं आहे? त्या टेबलवर काम करणाऱ्या माणसाला काय घेणं देणं नसतं. भूषण जयचंद कासलीवाल कोण आहे, जागा नाही, कट. परंतु भूषण जयचंद कासलीवालचा गैरसमज होणं स्वाभाविक आहे, परंतु त्याचा रोष त्या टेबलवर काम करणाऱ्यावर नसतो, तर ज्यांनी बातमी पाठवली त्याचा असतो की मी तुला दिसलो नाही का, की तू मला ओळखत नाही का. म्हणजे प्रसंग असे येतात, बातमी दिली नाही तरी खळखट्याक.
Lokmanya twenty four news संपादकीय विभाग.